ऊस पाहिले, पण दोन ऊस एक जण शेतकरी घेऊन आला होता, तो पंधरा झिरो बाराचा होता आणि पाहिल्यानंतर ते डोळ्यामध्ये भरत होता. तो ऊसाचा वाण होता फुले ऊस पंधरा झिरो बारा. आता फुले ऊस पंधरा झिरो बारा याचं क्रॉसिंग काय केलं आपण, दोनशे पासष्ट हा एक जास्त उत्पादन देणारा वाण आहे आणि दुसरा जो आहे चौऱ्याण्णव डबल झिरो आठ तो, या दोघांचा क्रॉस केला आणि त्या क्रॉसवरून हा वाण आपल्याला तयार झाला. दोन हजार बावीस साली याला शिफारस केलेली आहे. मध्यम पक्वतेचा हा वाण आहे आणि याचं उत्पादन पाहिलं आपण सुरूमध्ये एकशे तीस टन आहे, पूर्व हंगामीमध्ये एकशे छप्पन टन आहे, अडचणीमध्ये एकशे चौसष्ट टन आहे, खोडव्याचं उत्पादन एकशे अठ्ठावीस टन आहे. हे हेक्टरचे आकडे आहेत, पण हे जे आकडे आहेत ते चार ठिकाणचे तीन वर्षाचे आकडे आहेत, तीन पिकांचे, दोन लागवडीचा ऊस आणि एक खोडव्याचा ऊस. खोडव्यामुळे थोडीशी आकडेवारी कमी होती, पण तरी सुद्धा याचा जर विचार केला, नुसत्या लागणीच्या ऊसाचा जर विचार केला तर याचं उत्पादन जवळपास पूर्व हंगामीमध्ये एकशे सत्याहत्तर टनापर्यंत जाऊ शकतो. हा पंधरा झिरो बारा जो आणि याला ऊसांची संख्या ही मर्यादित असते, म्हणून जेठा काढणं कंपल्सरी गरजेचं आहे. जेठा काढला तरच फुटवे चांगले फुटतील, जेठा नाही काढला तर पाच सहा ऊस येतील, जेठा काढला तर दहा बारा ऊस एका ठिकाणी लागू शकतात. आणि ऊसांची फुटव्यांची संख्या थोडीशी कमी असल्या कारणाने याची लागवड ही जवळ करावी लागते. दोन रोपाचं अंतर आहे, कांडी जर असेल एक डोळ्याचं तर एक फुटाचं अंतर ठेवा, दोन डोळ्याचं टिपरू असेल तर सहा फुटाचं अंतर ठेवा आणि रोपं जर असेल तर दीड फुटाचं अंतर दोन रोपामध्ये ठेवा. म्हणजे हा वाण जो आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकतो. साखर कारखान्याचा जर विकास विचार जर केला तर साखरेचा उतारा हा चौदा टक्क्यापेक्षा जास्त नाही. आता सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही म्हणाल आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात एवढा उतारा मिळेल का? आता असा जो उतारा आहे, संपूर्ण कारखान्याची सगळी यंत्रसामुग्री अपडेट पाहिजे, हवामान सगळं थंड, त्याला साधारणपणे अठरा ते वीस डिग्रीचं तापमान पाहिजे, थंडीचं हवामान जास्त पाहिजे आणि मग असं असल्यानंतर त्याच्यामध्ये साखर जास्त प्रमाणात तयार होते, ग्लुकोजचं सुक्रोजमध्ये जास्त रूपांतर होतं, म्हणून ही आकडेवारी मिळते. ही आकडेवारी साधारणपणे कोल्हापूरकडे जर आपण गेलात
The Bluetooth device is ready to pair.
कोल्हापूरकडे जर आपण गेलो, कोल्हापूर, सांगली, सातारा, इकडे मात्र याची साखरेची जी रिकव्हरी आहे ती तेरा टक्क्यापेक्षा जास्त मिळते. जसं आपण सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा उष्ण कटिबंधामध्ये जे जिल्हे आहेत, तापमान जिथे जास्त आहे तिकडे मग मात्र अशा वेळेला रिकव्हरी ही कमी होत जाते. पण शिफारस करताना आम्ही जे पाहिलेली जाते त्यावेळची ही आकडेवारी आहे. पण तुम्ही तर उद्या म्हणाल त्या, त्या साहेबांनी तर सांगितलं होतं चौदा टक्के रिकव्हरी आणि आपला कारखाना तर साडे दहा टक्के दाखवतो, अकरा टक्के दाखवतो. तर हे बऱ्याचशा हवामानाच्या बदलावर हे अवलंबून असतं. म्हणून या वाहनाची साखरेची रिकव्हरी जी आहे ती चौदा टक्क्यापेक्षा जास्त आहे. ज्या वाहनाची साखरेची रिकव्हरी तेरा टक्क्यापेक्षा कमी आहे असा वाहन शिफारस केला जात नाही. म्हणून साखर उतारा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. साखर उतारा म्हणजे एक टन ऊस गाळल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला किती साखर तयार होईल? एकशे चाळीस किलो साखर तयार होईल, म्हणजेच त्याला चौदा टक्के साखर उतारा म्हणतात. मागे घ्या. आता या ठिकाणी पाहिलं तुम्ही, जाऊ द्या पुढे जाऊ द्या. या पहा, आपण काल पानं बघत होतो, ऊसाची पानं. साधारणपणे मध्यम रुंदीची पानं आहे, टोकदार पानं आहे, गर्द हिरवं पान आहे, वाड्यावर कूस नाही. आता हा झाला पाण्याचा अभ्यास. ऊसाच्या बाबतीत पाहिलं तर ऊस जाड आहे, सरळ आहे, लांब कांड्याचा आहे, सिलेंडर सारखा दंड गोलाकार आहे. जवळपास तो सहा इंचपेक्षा जास्त लांबीचं कांड्या याच्यामध्ये पडते. याचा रंग जर पाहिला थोडासा तर पांढऱ्या रंगाचा थर थोडासा असतो, मेनचट असतो थर, पांढऱ्या रंगाचा थर आहे. पाण्याचा ताण सहन करणारा वाण आहे. हा वाण कडक आहे, दाताने सहसा फुटत नाही, न लोळणारा वाण आहे. म्हणजे आपल्याला डुक्कर प्रतिबंधक म्हणतो आपण, डुकराला फोडायला हा तसा कमी चालतो. आता या ठिकाणी आम्ही पाहिलंय फुटव्यांची आणि ऊसाची संख्या जर पाहिली तर हेक्टरी एक लाख दहा हजार पडलेले. हे संशोधन केंद्रावरचे आकडे आहेत. पण शेतकऱ्याच्या शेतावर बऱ्याचशा आकडेवारी कमी येऊ शकतात, गॅप पडू शकतात. तिथं सुद्धा आपण जमिनीच्या चांगल्या मशागती केल्या, जमीन चांगली तयार केली तर एकराला आपल्याला साधारणपणे चाळीस हजाराच्या पुढे ऊस मिळू शकतील. म्हणजेच हेक्टरी लाखाच्या पुढे आपल्याला ऊसाची संख्या मिळवता येईल. याचा डोळा मध्यम ते गोल आहे. आता डोळ्याच्या पुढे खाच आहे, खाच नाही. काही वेळेला खाच लागतच नाही, काही वेळेला खाच नकळत लागते. अशा प्रकारचा हा वाण आहे. याला जुळे डोळे सापडतात. काही ठिकाणी एका दुसऱ्या ऊसावर जुळे डोळे याला आढळून येतात. खोडव्यासाठी हा निश्चित चांगला आहे. आता याचं पाचट गळून पडते. पाचट गळून जर पडलं तर बाउंड्रीवरचे जे ऊस आहेत कदाचित त्याचे डोळे जून होतात, मोठे होतात. असा सतत पाऊस चालला, पाचट जर पडलं नाही, त्याच्यात जाऊन पाणी साचलं तर ते डोळे फुटू शकतात. जे डोळे सूर्यप्रकाशात आले ते सुद्धा डोळे फुटू शकतात. आतमध्ये काही प्रॉब्लेम याचा सहसा येत नाही, पण आतमध्ये जर ऊस पातळ झाला आणि उघडा पडला तर तिथं सुद्धा हा फुटव्याचा प्रश्न येऊ शकतो. म्हणून ऊसाची लागण करत असताना दोन कांड्यातलं अंतर हे एक फूट ठेवलं पाहिजे किंवा रोपातलं अंतर हे दीड फूट ठेवलं पाहिजे. याचा आम्ही रसवंतीसाठी सुद्धा वापर केला. जवळपास तेरा ऊसाच्या जाती वापरल्या आणि त्याच्यामध्ये पाहिलं की या ऊसाचा जो रस आहे जवळपास अठ्ठेचाळीस तास याच्यामध्ये कुठलाही फरक होत नाही, क्वालिटीत फरक होत नाही, रंगामध्ये फरक होत नाही. शहरामध्ये ज्या वेळेला रसवंत्या चालतात त्यांना मग हा रस बऱ्याचशा वेळेला गिऱ्हाईक येत नाही, रस ठेवून द्यावा लागतो. मग अशा वेळेला त्याची किपिंग क्वालिटी म्हणतो आम्ही की हा त्याचा रंग काळा पडत नाही. तर जवळपास तेरा जाती याच्यामध्ये वापरल्या तर हा वाण आहे तो रसवंतीसाठी सुद्धा चांगला आहे. आता ऊसामध्ये कोणकोणते रोग येतात तुम्हाला माहिती?